काय पडत बाकी
Good morning mummy.
Good morning.
आज मंगळवार आहे.
आज मला उपवास आहे आणि तू माझ्या बरोबर येशील का देवीला?
हम्म.
जाऊ ना आपण केंद्रात जाऊ, देवीला जाऊ.
बघू बघू. <laughs> भाऊ पण उठले आज. ड्युटी सुट्टी का आज?
हा, सुट्टी आज.
आज सुट्टी नाही.
<laughs> नाही ते भाऊ
दिवसा सुट्टी.
दिवसा सुट्टी. मम्मीची देवपूजा झाली आहे आणि इकडे आपल्या बहिणी चहा ठेवत आहे. चहा पण झालाय. झाला का? जास्त
आपल्याला घेऊन जायची गरज नाही, आपल्या इकडेच महादेव आहे.
आपल्याला. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. सई गेली आता शाळेमध्ये आणि आता आम्ही सगळेजण चहा घेतोय आणि इकडे यांच्याकडे पाणी आले, पण यांना काही पाणी भरावं लागत नाही, डायरेक्ट टाकीत ते, त्यामुळे ते बसलाय निवांतपणे. Thank you. चला आता आहे ना आमचं ना बसलो होतो निवांत, गप्पा मारत होतो. आता पाव खूप पाऊस आला होता मगाशी आणि आता पाऊस थांबलाय. साडे दहा वाजले आणि आता निघालोय खरेदी करायची मम्मीला आज पुन्हा. पावसाळा म्हटलं की भरपूर ठिकाणी सेल वगैरे राहतात आणि पाऊस म्हटलं की झाडांची खरेदी वगैरे असते. तर आता मम्मीला जायचं आहे खरेदी करायला, म्हटलं चला मी पण येते आणि सईला पण घ्यायला जायचं आहे ना, त्यामुळे चला. कामाची लय भनभन आहे का ही. तर तुम्ही बघू शकता हे बघा लिंब एवढे एवढे यांना रोपट्याला लिंब बघा किती आहेत, त्या साईडनी पण आहे. तर आज आम्ही या नर्सरीमध्ये आलो होतो, तर मम्मीला ना काही रोपटे काही झाडं बघायची होती, भरपूर सारे घ्यायचे आहे. पण आता घराचं पूर्ण काम झालं का मगच घेणार आहे मम्मी. तरी पण मग तिने ना एक दोन झाडं जे घरासाठी चांगले असतात, म्हणजे घरात ठेवण्यासाठी, जे आपल्या लक्ष्मी प्राप्ती, आपल्या घरात पॉझिटिव्हिटी निर्माण होते असे काही झाडं म्हणजे करसुला, कुबेर लक्ष्मी, तर अशी झाडं घ्यायची होती तिला. माझं झाड तर खूप छान मस्त झालेलं आहे, तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, कारण खूप छान मस्त झाले, एकदम असं ना तेज आलेले आहे झाडाला आणि खूप सारं असं पसरले आजूबाजूला. तर पहिले ते छोटं होतं, तर त्यानंतर खूप आता छान बहरलं आहे आणि मम्मीला ते तसंच प्रकारे घ्यायचं होतं. तर होतं मम्मीकडे, पण आहे ना काही म्हणजे पानं गळून गेली काहींचे, म्हणजे आपल्या घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी निर्माण होते त्याने, धन म्हणजे धनासाठी पण असं लक्ष्मी प्राप्तीचं पण झाड आहे हे. तर आम्ही आलो होतो नर्सरीमध्ये, एक नर्सरी बघितली तिथे काही नव्हती, मग आम्ही दुसऱ्या नर्सरीमध्ये बघायला आलो. तर सिन्नरपासून थोडंसं आहे पंधरा वीस मिनटाच्या अंतरावर. तर मग सईचे पप्पा आम्ही सईला घेऊन आलो शाळेतून आणि त्यानंतर नर्सरीमध्ये आलो.
शंभर रुपयाला आहे. छान आहे पण हे मस्त असतं घरामध्ये घेतलेलं, त्याच्यासाठी मी एवढं लांब आलेली आहे. माझं झाड खराब झालंय.
थोडी मोठी साईज पाहिजे ना तुला.
हा ना, थोडी मोठी पाहिजे होती हो. पण आता घ्यावंच लागेल हे एक
छान आहे पण हे आग असं
येतो कसं वाटतं पा बरं, एक घ्यायचं इथं घ्यायचंय का?
छान आहे. मला एक घ्यायचं आहे, शंभर रुपयाचं आहे ना.
हम्म.
पुढच्या याच्यात पाहिजे.
हम्म?
काय काय साई
पप्पा तिकडं पा बडे मजेदार.
<laughs> असे करते का?
ते कसं झाड आहे बघ.
कोणतं कोणतं कोणतं
किती
हे बघ
ते वेगळं आहे त्या. हा दोन घेतले का?
तुला घ्यायचंय ना?
हा हम्म.
याचं काय खत असतं का हो? याच्यात टाकाय काय नाही ना,
त्याचं लो मेंटेनन्स काय नाही, फक्त त्याला पाणी जास्त टाकायचं.
पाणी नाही टाकायचं का जास्त?
नाही नाही, तुम्ही आता कसं आता रोज सवय लागते ना, तर ते जास्त पाणी झालं पडून जातं ते.
हा सडून जातं माझं कारण.
कुत्रे पण आहे वाटतं.
बडे मजेदार.
तर इथे बांबू ट्री पण होते आणि खरंच खूप छान असे फ्रेश होते. तर बघितलंच, मला आवडले हे. पण याची प्राईस आहे ना अडीचशे रुपये होती. आणि पण माझ्याकडे आहे म्हटले नंतर घेऊया. आणि म्हणजे आता ते खराब पण होत चालले माझं, कारण आता पाचच काड्या राहिल्या. एवढे सगळे काही बंच असं एवढं असतं ना, तेवढा घेऊन आली होती मी, पण ते पिवळे होऊन जातात. तर ते एक एक काडी जेव्हा पिवळी झाली का मग ते मी मी टाकून द्यायची आणि हिरवेगारच काड्या ठेवायची. तर आता कमी होत चाललं आहे, घेऊ नंतर. आणि ते बाकीचे पण होते ते बघत होते, मम्मी पण बघत होती. तर घरासाठी जे चांगले असतात, जे आपल्या लक्ष्मी प्राप्ती होते, तर घरामध्येच सुख नांदते, तर असे काही झाडांचे रोपटे असतात. तर इथे ब्रह्मकमळाचं पण झाड होतं, छोटंसं रोपटं होतं, तर ते पण मम्मीने घेतलं. ते साठ रुपयालाच भेटलं मम्मीला. तर आता लावलं की पुढच्या वर्षी फुल वगैरे येईल. आणि इथे बघायचं छोटे छोटे रोपट्यांना पण असे कळ्या वगैरे आल्या होत्या, ते आज रात्री उमलतील. आणि हेच म्हणजे हाच टाईम आहे ब्रह्मकमळाचा फुल येण्याचा. आणि त्यानंतर हे बघितलं ते लाजाळूचं झाड. तर सईने पण दाखव सईला पण दाखवलं. सईने जर पहिल्यांदाच बघितलं, नंतर मग तिला ते वेडच लागलं, पानांना हात लावायचं आणि पानं मिटून जायचे, लाजायचे. आणि मम्मी म्हणती मला, तिला एकदम वेगळं वाटलं ना हे. मग म्हटलं अगं हे लाजाळूचं झाड आहे, ते असंच लाजतात. तर म्हटलं चला सईला पण थोडी झाडांबद्दल माहिती भेटली. म्हणजे लहान मुलांना असे थोड्या थोड्या गोष्टींमध्ये भरपूर काही माहिती आपण म्हणजे सांग म्हणजे मी सांगतच असते आणि तुम्हीही सांगत जा. तर इथे भरपूर झाडं बघितली. त्यानंतर आम्ही दुसऱ्या नर्सरीमध्ये आलो. तर इथे ना त्या नर्सरीपाशी त्यांचं दुकान पण आहे, तिथे ना कुंड्या वगैरे खत वगैरे पण भेटतं. पण मी खत वगैरे काही घेतलं नाही. मी ना ताक राहतं आपलं, म्हणजे दह्याचं पाणी करून किंवा आहे ना हळदीचं पाणी करून टाकायचं त्यांना, तर झाडांसाठी चांगलं असतं. मी ना नेहमी ना हळदीचं पाणी टाकत असते असं झाडांना, म्हणजे असं आपल्याला वाटलं कीड वगैरे लागली की हळद असते ना आपल्या घरामध्ये, त्याचं पाणी करायचं आणि झाडांच्या मुळांना इकडे तिकडे टाकून द्यायचं किंवा हळद करून हळद.
आम्ही इथं बघायला आलोय.
ते दिलो उद्या गेला का मग द्यायला.
ए, आपण झाड घ्यायला आलोय.
तुला मागच्या वर्षी मागचं तर नाही सांगायला लावलं, यात तसं सांगायला. सईच्या हे पण
छान आहे. कुठं ठेवणार आहे?
हॉलमध्ये
देते का मग? त्याला मोठी कुंडी लावायला आपल्या बाहेर.
कुंड्या आहे ना,
परफेक्ट रेट सांगितले का नंतर
बघितले का कोणते?
हो बघ.
शेतकऱ्याला गिऱ्हाईकाला वाटतं कमी करावं.
कोणतं नारळाचं घ्यायचंय का?
आणि आमचा असा विषय नाही बाबा.
अहो हे लाल पानांचं बघा मग आपल्या घरात.
ए बाळा, झाडाला हात नको लावू.
हॅलो,
ते
हा
नर्सरीवर आहे.
चला,
ते मोठे पानांचं छान वाटत. त्याच्या माग लय मोठं होतं, लय मोठं होतं.
ते लय मोठे.
पंचवीस रुपये दोन दोन्ही वाट.
नर्सरी काय म्हणता?
ओ ये का दोन्ही पण एक तुम्हाला.
चला तर आम्ही नर्सरीमधून झाडं खरेदी केली. काही ना आम्ही नंतर नेणार होतो कारण स्कूटीवर आलो होतो, तर एवढं काही नेता येत नव्हतं. आणि शोचेमध्ये शोचे पण खूप छान झाडं होती. त्यानंतर सिन्नरमध्ये ना आता प्रत्येक शॉपमध्ये ना मान्सून सेल लागलेला आहे. तर मग आम्हाला पायपुसणी वगैरे घ्यायची होती, पण आता बायकांचा पहिला छंद म्हणजे साडी खरेदी करणं. तर गेले गेल्या शॉपमध्ये आपण साडी बघतोच. तर मग आम्ही इथे थोड्याशा साड्या बघितल्या, मला काही जास्त आवडल्या नाही, मम्मीलाही आवडल्या नाही, बहिणींना पण आवडल्या नाही. तर मग आम्ही ना आम्हाला पायपुसणे सतरंजा वगैरेच घ्यायच्या होत्या. म्हटलं चला घेऊन येऊ, कारण आता महालक्ष्मी आता जवळच आले तर बसणार आहे. तर आता महालक्ष्मीची तयारी सुरूच झालेली आहे, आता खरेदी क-, आमची चालू झालेली आहे. तर मग मम्मी त्यांना गालीचे वगैरे घ्यायचे होते. सौरभ भाऊ इकडे त्याच्यासाठी शर्ट बघत होता. तर आम्ही पायपुसणे वगैरे पण घ्यायचे होते आम्हाला ना. तर प्रत्येकजण काही ना काही बघत होतो, आपली सई पण बघत होती. तर मला काही इथले म्हणजे पायपुसणे आपल्याला जर पावसाळ्यामध्ये थोडेसे पातळच हवे, कारण पावसाळ्यामध्ये इतक्यात ओले होतात आणि वाळत पण नाही लवकर. तर इथे काही पातळ नव्हते, तर तरी मम्मीने दोन पायपुसणे घेतले, गालीचे ते घेतले, कारण गालीचे ते परवडले मला. आणि हे मला खूप जास्त आवडलं होतं, पण याची प्राईस पण जास्त होती. म्हणजे असं मला म्हटले नको प्राईस जास्त आहे, नंतर आपण घेऊ. आणि हे आपली मी जसं दाखवत होते मम्मीला तशी सई पण मला दाखवत होती, मम्मी हे बघ, मम्मी ते बघ, ते बघ, तिचं चालूच होतं काही ना काही. तर छान होते गालीचे. त्यानंतर ते एक होतं ना ते पण मला छान म्हणजे छान होतं हे, तर आपण म्हणजे हॉलमध्ये टाकू शकतो. आणि ते पण अडीचशे रुपये होते वाटतं त्याची प्राईस. आणि ह्या गालीच्यांची प्राईज आहे ना साडेचारशे, आणि जे मोठं होतं ना त्याची साडेसातशे रुपये प्राईज आहे. तर म्हणजे सातशे साडेसातशे. तर असे वेगवेगळ्या किमती होत्या प्रत्येकाचे, कारण डिझाईन वगैरे, तर प्रत्येकाचं कापड जाड पातळ असं काही होतं, त्याच्यामुळे किमती वेगवेगळ्या होत्या. तर आम्ही दोन घेतलेले, एक मोठं घेतलं, एक छोटं घेतलं, कारण त्या महालक्ष्मींमध्ये लागतात गालीचे लागतात खाली टाकण्यासाठी, कारण भरपूर काही असतं तयारी ना. तर पाहुणे वगैरे येतात, त्यांना बसण्यासाठी एक महालक्ष्मींसाठी ते खाली सा टाकण्यासाठी. आणि मला आहे ना कर्टन पण हवे होते, पण मग कर्टनचे पण मला काही तिथे डिझाईन वगैरे काही आवडलीच नाही.
तर आजी मावशी ते पण आले होते. तर काय काय खरेदी केली तर म्हणजे आम्ही काही पण आणू पण सगळ्यांना दाखवतो म्हणजे असं फॅमिलीमध्ये. तर आता मावशीचे जे सगळे आजी ते आलेले होते ना, तर मग त्यांना पण बोलून घेतलं, मग त्यांना पण दाखवले, आजीला पण आवडले. आणि जे नंतर ते चटई आणली ना दीडशे रुपयाला अशी, म्हणजे आपण पंग म्हणजे जेवणासाठी पंक्तीसाठी लागते ना, तर मग ती पण आणली, ती एकदम छान आणि परवडली पण दीडशे रुपयाला. तर मग मी सांगत होती त्यांना का अशा अशा पद्धतीचे आहे. सगळ्यांची आमची बडबड चालू होती, पण खूप जास्त सगळ्यांचा असा बोलण्याचा गोंधळ होता, त्यामुळे मग म्यूट केलं मी हे सगळं काही. तर आजी पण सांगत होती की छान आहे, मस्त आहे आणि परवडलं पण. त्यानंतर दोन पायपुसणे घेतले, चटया घेतलेल्या आहे. तिकडे सईचं आपलं भांडे खेळण्याचं चालू होतं. आणि हे बघा ना किती छान आहे ना, हे ना साडेचारशे रुपयाचं का चारशे रुपयाचं आहे आणि ते सातशे रुपयाचे वाटतं मोठं. तर असे दोन घेतले, एक जांभळा कलरचं एक मरून कलरचं आहे. दोन्हींची दोन्हींची पण ना डिझाईन खूप छान आहे गालिचांचे आणि असं थोडंसं जाडसर आहे हे. जे मी ऑनलाईन घेतले ना ते थोडंसं पातळ आहे आणि अशी शाईन आहे यांना खूप जास्त. आणि हे बघा माझ्या हातात दिसतंय ना हे चटई दीडशे रुपयाला. तर आता महालक्ष्मींमध्ये पाहून येतात सगळे काही आणि भरपूर कार्यक्रम असतात मम्मीच्या घरी ना. मग तिला म्हटले की हे आता त्या तिच्याकडे आहे ना त्या सतरंजा टाईप आहे अशा पट्ट्या, पण सतरंजा टाईप पट्ट्या आहे ना असं काही सांडलं वगैरे का लगेच ते धुवावला म्हणजे असं खराब होऊन जातात. आणि मग म्हटले ह्या चटया कशा टाकल्या की थोड्या पुसल्या वगैरे, तर आता पावसाळ्यामध्ये आता कपडे बिपडे काही वाळतच नाही, तर म्हटले ह्या चटया घे, उपयोगी येतात, खूप उपयोगी येतात, कारण खूप सारे कार्यक्रम राहतात. आणि ना प्रवेशद्वारामध्ये ना असं हिरव्या कलरचं पायपुसणं वगैरे असावं, तर त्यामुळे मग तिने हे ग्रीन मॅट घेतलेले आहे. तर ते पण आहे ना साठ साठ रुपयाला घेतले मम्मीने. आणि त्यानंतर दोन पायपुसणे घेतले. तर आजी सांगत होती की बाथरूमपाशी ना निळ्या कलरचं म्हणजे लाल कलरचं नसावं, निळ्या कलरचं असावं.
पेक्षा मोठे घ्यायले.
हे किचन पुढं लागत आहे असं बर का.
अगं ते मोठ्याचं नको, हे सारा सारा असे. नाही ना, माझं दारातलं किती मोठं आहे.
अगं किचन पशी लाल टाकायचं आणि संडास बाथरूम म्हणजे पाण्याची जागा असते ना, मग तिथं निळे टॉयलेट वापरायचे.
मग एक याच्यावर पण टाकी. मग हे किचन पण टाकू का हे?
टॉयलेट नाही, पायपुसणे.
निळे पाय.
तर आजी ना सगळं काय शिफ ना तिला सगळं माहीत असतं कुठे काय वापरायचं कुठे नाही. तर ना म्हणजे आपल्या टॉयलेट बाथरूम असतं ना तिथे ना निळ्या कलरचे ना आपले मॅट टाकायचे आणि किचनमध्ये लाल कलरचं, पुढे हॉलमध्ये ग्रीन कलरचं, तर असं सांगत होती. त्यानंतर मग सगळ्यांचा चहा झाला, मावशी गेली होती, आजी पण आजी पण गेलेली होती, बाबा आलेले होते. मग आमच्या सगळ्यांचा चहा झाला. आज मम्मीला उपवास होता ना, त्यामुळे मग लवकर बहिणी स्वयंपाकाला लागलं होतं. छान मस्त डाळ भात मेथीची भाजी असा आमचा मेनू होता. छान अशी बाजरीच्या भाकरी.
लसूण सोलून झाला का तुझा?
चला तर आम्ही मार्केटमधून आल्यानंतर मी हॉस्पिटलला गेले होते. तर त्यानंतर आले, सगळे बसलेले होते, सगळ्यांना खरेदी दाखवली, त्याचसोबत तुमच्यासोबत पण शेअर केली. आणि सई गेली आहे घरी तिच्या पप्पांसोबत. आणि आता बहिणी स्वयंपाकाला पण लागले आहे. आणि मम्मीचं मस्त चाललंय इथं झुल्यावर बसून आराम करण्याचं काम.
आराम नाही, आताच बसले.
<laughs> आणि इकडे सौरभ भाऊ लाडू खातोय.
कालचा लाडू.
हम्म, प्रसाद. आणि आज आम्ही छान अशी रबडी तयार करणार आहे घरी, तर तुम्हाला पण दाखवणार आहे मी रेसिपी, जेवढी शेअर करता येईल तेवढी.
रबडी नाही, रसमलाई करणार.
रसमलाई करणार आहे का? रसमलाई करणार आहे आम्ही आज. <laughs> आ? हो ना, आम्ही रसमलाई करणार आहे, तुमच्यासोबत पण शेअर करू. तर रसमलाईची रेसिपी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल. तर हा पार्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.